मनोजदादा जरांगे पाटलांचं जे आंदोलन आझाद मैदानात चालू आहे, त्या निमित्तानं आपल्या मराठा बांधवांची जेवणाची, खाण्याची, पिण्याची सोय खूप खराब आहे. सरकारने सगळे जेवणाची सोय, तिथल्या ज्या खाऊगल्ल्या आहेत त्या पण बंद केलेल्या आहेत, शौचालय बंद केलेले आहेत आणि त्यांची मुख्यतः जेवणाची सोय खूप गंभीर झालेली आहे. खेड तालुक्यातील असं एक मंडळ, असं एक आपलं मंडळ आहे की ज्यांनी आपलं जेवणाचं जी रसद आहे ती आपण पुरवण्याचं कसं सुचलं आपल्याला आणि का वाटलं की आपण ह्या मराठा बांधवांसाठी आपण काहीतरी करावं?
आज क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले असून तेथील कमतरता जाणून आमच्या अंबिका तरुण मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी सकाळपासून अपार कष्ट घेऊन या ठिकाणी जवळजवळ 1000 लोकांना पुरेल असा जेवणाचा सर्व साठा घेऊन आम्ही मुंबई या ठिकाणी जात आहोत. तेथील सरकारने आमच्या मराठा बांधवांवर अतिशय अन्याय चालू केलेला आहे. तेथील पाणी बंद करून अतिशय मराठ्यांचे हाल केलेले आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणाहून अंबिका तरुण मंडळाच्या खर्च कमी करून जे स्पर्धा असेल किंवा जी उपक्रम असतील ते कमी करून आम्ही मनोजदादा जरांगे यांना हातभार लावण्यासाठी आम्ही सर्व साधन सामुग्री, पाणी असेल, जेवण असेल, सर्व घेऊन आज या ठिकाणाहून अंबिका तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणाहून प्रस्थान होत आहे. आणि अंबिका तरुण मंडळ हे आजच नाही तर कोल्हापूर असेल, अनेक महापुरात त्या देखील वेळी आम्ही मदत केलेली आहे आणि आज देखील करतो आहोत. तालुक्यातील असं एक मोठं मंडळ आहे आमचं गणपतीचं, की ते प्रत्येक वेळी जिथं कमी पडेल तिथं अंबिका तरुण मंडळ धावून जातं. आणि आमच्या वाडेकर वस्तीतील सर्व कार्यकर्ते एवढे कष्टकरू पोरं आहेत की त्यासाठी लागण तेवढे आज जवळजवळ 20 ते 25 कार्यकर्ते त्या ठिकाणी मुंबईला निघालेले आहेत आणि कुणालाही न सांगता ते आपापल्या स्वतःच्या स्वखर्चानेही मुंबईला जात आहेत.
आज अंबिका तरुण मंडळाच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचं मुंबईला नेण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. खरं म्हणजे अंबिका तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेसे. सकाळी 12 वाजता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकला आणि पूर्ण वस्ती यासाठी जतून उठली आणि सर्वांनी या ठिकाणी ज्याच्या परीने जे देता येईल ते या ठिकाणी आणून दिलेलं आहे. त्या याच्यामध्ये पाण्याच्या बाटल्या असतील, भेळ असेल किंवा फरसाण, भाकरी, चटणी हे मनोजदादा जरांगे येथे आझाद मैदानावर या ठिकाणी बसलेले आहे आणि हजारो हजारो कार्यकर्ते या ठिकाणी अन्न पाणी याच्यापासून वंचित आहे आणि याचं सगळं जबाबदारी महाराष्ट्र शासनाने किंवा तेथील सरकारने घ्यायला पाहिजे होते, परंतु त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचे मोठ्या प्रकारात हाल होत आहे आणि हे हाल आता बातम्यांना पण आम्ही बघितलं. त्यामुळं हा निर्णय आम्ही आमच्या अंबिका तरुण मंडळाने या ठिकाणी घेतला आणि आता सर्व कार्यकर्ते मुंबईला झालेत. खरं म्हणजे मुंबईमध्ये एवढी सोय असतानाही आज कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पाणी नाही. खरं म्हणजे एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे की लालबागचा राजा त्या ठिकाणी अन्नप्रसादाचं काम हे दरवर्षी मोठ्या प्रमाणात असतं, परंतु ह्यावेळेस या सरकारने तिथलं अन्नप्रसादाचं पूर्ण बंद ठेवले. त्याचप्रमाणे खाऊगल्ले असतील, तिथले हॉटेल असतील, हे देखील उघडण्याची परमिशन दिली नाही आणि याच्यामुळं आंदोलकांना मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी हा अतोनात असे हाल व्हायला लागले आहे आणि हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला बघवत नाही. आज मनोज दादा त्या ठिकाणी बसले आहे, ते आपल्या सर्व आपल्या कार्यकर्त्यांचं भविष्य, पुढील भविष्य चांगलं व्हावं यासाठी त्या ठिकाणी बसले आणि त्यांच्या मागण्या सरकारने लवकरात लवकर मान्य करावा अशी आम्ही अंबिका तरुण मंडळाच्या वतीने विनंती करू सरकारला. आणि आम्ही या ठिकाणी शिरोली या गावातून अंबिका तरुण मंडळ वाडीकस्थळ इथून अन्नदान घेऊन मुंबईला रवाना होणार आहे. एक अर्ध्या तासात आम्ही जवळजवळ 25-30 कार्यकर्ते या ठिकाणाहून निघणार आहे.
एक मराठा.
जशी आज अंबिका तरुण मंडळाने या ठिकाणी नियोजन केलं आहे, तसं मला सर्वांना आवाहन करायचं आहे की ज्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं तसं सर्वांनी काय जी मदत होईल ती सर्व गणेश मंडळांनी करावी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दुसरा दिवस 12ला 20 मिनिटं.
इथली गाडी नाही दाद्या. श्रीपाद फोटोग्राफर, इकडे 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 इकडून या असं आपण.
आपले फोटो काढू.
सर ते फोटो काढू द्या.
ओके, ते फोटो.
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! अंबाबाईचा!
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील.